नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा पोलीसची मोठी कारवाई. पातोडा येथील एक्का बादशाह जुगारावर नांदुरा पोलिसांचा छापा, 6 आरोपी अटक, 249610 रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक 27/4/2025 रोजी नांदुरा पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फतीने खात्रीशीर खबर मिळाली की नवीन पाटोडा गावाच्या कमानीजवळ 6/7 इसम हे एक्का बादशाह जुगारावर पैसेची बाजी लावून पैसे हारजीतचा जुगार खेळत आहेत. त्यावरून नांदुरा DB पोलिसांनी छापा मारला असता तेथे 1 भास्कर काशीनाथ खराटे, 2 लक्ष्मण रामभाऊ झालटे, 3 उखरडा प्रल्हाद नेमाडे, 4 भीमराव खिवराज रणीत, 5 अशांत सोपान रणीत, 6 महादेव उखरडा सुरोसे सर्व रा पाटोडा यांना जुगार खेळताना रंगेहाथ पकडून यांच्याजवळून त्यांच्या 3 मोटारसायकल किंमत 2,20,000, मोबाईल 4 नग किंमत 27,000 रुपये, नगदी 2600 रुपये असा 2,49,610 रुपयांचा जुगाराचा ऐवज नांदुरा DB पथकने रेड करून आरोपी विरुद्ध जुगार प्रतिबंधक कायदा कलम 12 अन्वये गुन्हा नोंद करून तपास पो हवा मिलिंद जवजाळ हे करीत आहेत. सदर कार्यवाही पोलीस निरीक्षक विलास पाटील यांच्या सोबतच पो हवा मिलिंद जवंजाळ, दीपक सोलखे, विनोद भोजने, विनायक मानकर, रवीन झगरे यांनी नवीन पाटोडा येथे दुपारी 4 वाजेदरम्यान केली आहे. कोणत्याही गावात अवैध दारू जुगार चालत असेल तर पोलिसांना तशी माहिती डायल 122 वर द्यावे असे आवाहन करीत आहे. पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन नांदुरा.